Audio Jungle. Audio Jungle.
Joshi College, Hadapsar, Pune, who will deliver the keynote address. Dr. S.T. Salunke sir, Principal, SM Joshi College, Hadapsar.
Keynote address माझ्याकडे तयार नाही, पण मला जसं मॅडम आमच्या बोलल्या तसं मराठीत बोलायला आवडेल. आदरणीय कुलकर्णी सर आणि त्यावेळच्या शिंदे मॅडम, म्हणजे आत्ता बोललेल्या कर्णी मॅडम, 40 वर्षापूर्वी शिंदे मॅडम ज्यावेळी अगदी नवीन होत्या त्यावेळी आम्हाला शिकवायला त्या होत्या. अर्थात मायक्रोचा आणि माझा काही संबंध नाही. माझं टेक्निकल होतं 11वी 12वीला आणि नंतर PCMS केमिस्ट्रीमध्ये पुढे मी आलो. परंतु मायक्रो डिपार्टमेंट हे YC institute of science, पूर्वीचं सायन्स कॉलेज सातारा, इथे एक कुतूहलाचा विषय असायचा, कारण तिथले सगळ्या फॅकल्टीज म्हणजे प्रधान मॅडम असतील, कर्णी मॅडम असतील, Kulkarni sir head of the department, फार शिस्तीचं डिपार्टमेंट आणि अतिशय क्लीन. त्यांचे विद्यार्थी कमी असायचे, पण पूर्वीच्या काळात जी गॅदरिंग व्हायची ते सगळं नियोजन त्यावेळच्या शिंदे मॅडम म्हणजे आमच्या मॅडमकडे असायचं. त्यामुळे त्या खूप त्यावेळचा जो आवाज आहे तसाच आज पण आवाज आपण ऐकला तर अतिशय दोन्ही गुरुवर्य आदरणीय आहेत. कुलकर्णी सर सातारला आमच्यावर स्टाफवर पण होते, नंतर ते इकडे आले. दोघांनाही मी मनापासून अभिवादन करतो. त्याचबरोबर मला इथे यायची संधी जी मिळाली ती एका जोडप्यामुळं, ते म्हणजे Mr and Mrs Ahivale, Sanjay Ahivale sir आणि मी राजापूरला 5 वर्ष एकत्र होतो. त्यामुळं मॅडमनी जसं सांगितलं तसं ग्रामीण भाग काय असतो ते आम्ही तिथं खूप अनुभवलं आहे. म्हणजे माझी नव्यानं निवड राजापूर कॉलेजला झाली आणि सर तिथं आले ते फिजिक्सला, आम्ही खूप मजा केली आणि तिथल्या त्या मैत्रीमुळं मला इथं आज यायला लागलं, यायची संधी मिळाली असं मला वाटतं. त्याचबरोबर तुमच्या मायक्रोमध्ये मोठं काम करणारं बायोएरा आदरणीय मॅडम इथं आहेत, माझे बरेच सहकारी पण इथं आहेत, ढाळे सर आहेत, बाटे सर आहेत, उपस्थित सर्व मान्यवर, या महाविद्यालयाचे प्राचार्य आणि सर्व रयत सेवक. आज मायक्रोबायोलॉजीच्या या मायक्रोफेस्टचं उद्घाटन छानपैकी झालेलं आहे आणि दिवसभर तुम्ही मजा करणार आहात. मायक्रोबायोलॉजीमधलं मला काही कळत नाही, परंतु प्रत्यक्ष अनुभव मी जो घेतला आहे, मी बरंचसं काम प्लांटेशनमध्ये केले, त्याच्यात एक मी फर्टिलायझर पाहिले की ते त्याच्यामध्ये कल्चर सोडून ते सगळं डेव्हलप केलं, त्याचे रिझल्ट्स खूप जोरात आहेत.
दुसरा उपयोग खूपच म्हणजे आता नॅनो मायक्रो याच्यावर सगळं चाललेलं आहे, त्यामुळे त्या विषयाबद्दल मला बोलता येणार नाही, पण मायक्रोला ज्यांचं स्किल चांगलं आहे त्यांना कोट्याधीश होण्याची संधी आहे. कारण बरेच विद्यार्थी इथं बसलेले आहेत, खूप मोठे मोठे झाले आहेत. सरांच्या लॅबोरेटरीज आहेत 4-5, म्हणजे मोठं काम आहे मायक्रोमध्ये. सगळ्यांचंच मी मनपूर्वक अभिनंदन करतो. नॅकच्या अनुषंगानं आपल्याला आता 7 criteria plus new education policy, त्याच्यामध्ये आता विषयामधल्या भिंती दूर झालेल्या आहेत. आपल्याला सॉफ्ट स्किल किंवा स्किल डेव्हलपमेंट हे मायक्रोचं जर स्किल डेव्हलपमेंट इतर विषयाबरोबर अटॅच केलं, केमिस्ट्री किंवा आणखी काही त्याला इन्फ्रास्ट्रक्चर ITची जर जोड दिली तर खूप मोठ्या पद्धतीनं काम या नव्या विद्यार्थ्यांना करता येणं शक्य आहे. माझा आणि केमिस्ट्रीचा संबंध जवळजवळ 20 वर्षापूर्वी संपला आहे, कारण जवळजवळ मी गेले 21 वर्ष प्राचार्य म्हणून काम करतोय आणि मग इन्फ्रास्ट्रक्चरचंच काम मी जास्त केलेलं आहे. अनेक कॉलेजमध्ये कोट्यावधीच्या ग्रँट्स आणि इमारती बांधल्यामुळं माझा आता विषयाचा टीचिंगचा संबंध फारसा नसला तरी मुलांना काय पाहिजे हे मी सतत विचार करत असतो. आणि त्या अनुषंगानं आम्ही दहिवडीमध्ये स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र असेल किंवा गार्डन डेव्हलपमेंट असेल आणि सगळ्याच ज्या क्रायटेरिया आहेत नॅकमध्ये ते आम्ही डेव्हलप केले आहेत. इथंसुद्धा पिंपरीमध्ये आता जुन्या जागेमध्ये 11 मजली व्हावं, इथं काही वर्षांनी व्हावं, हे लेट झालेलं चांगलं आहे, कारण त्या त्यावेळेला जे ॲडव्हान्स असेल ते तिथं येणार आणि त्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.